शंभूराजांची बुरहानपूरवर स्वारी. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एक शूर आणि पराक्रमी राजा राज्य करत होता. त्याचे नाव होते छत्रपती संभाजी महाराज. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र होते आणि त्यांच्यासारखेच धाडसी आणि हुशार होते. त्याचवेळी मुघलांचे एक खूप श्रीमंत शहर होते. त्याचे नाव होते बुरहानपूर. हे शहर सोने, चांदी आणि हिऱ्या माणकांनी भरलेले होते. मुघल या शहरावर खूप गर्व करायचे. संभाजी महाराजांनी मुघलांना धडा शिकवण्याचा आणि आपल्या स्वराज्यासाठी संपत्ती मिळवण्याचा एक धाडसी बेत आखला. त्यांनी आपले शूर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्यासोबत मिळून बुरहानपूरवर हल्ला करण्याची गुप्त योजना बनवली. मराठ्यांचे सैन्य, लहान पण वेगवान, रात्रीच्या अंधारात बुरहानपूरच्या दिशेने निघाले. ते डोंगर आणि जंगलातून इतक्या शांतपणे गेले की कोणालाही त्यांचा मागमूस लागला नाही. मराठे बुरहानपूरला पोहोचले. शहर शांत झोपले होते. अचानक हर हर महादेव च्या घोषणेने आकाश दुमदुमले आणि संभाजी महाराजांच्या सैन्याने शहराच्या वेशीवर हल्ला केला. 3 दिवस मराठ्यांनी शहरावर राज्य केले. त्यांनी सामान्य लोकांना त्रास दिला नाही, पण मुघल बादशहाच्या खजिन्यातून आणि श्रीमंत व्यापाऱ्यांकडून अमाप संपत्ती गोळा केली. बुरहानपूरमधील मुघल सरदार घाबरून गेले. काय करावे हेच त्यांना सुचत नव्हते. ते सैन्य गोळा करण्याच्या तयारीत असतानाच मराठ्यांनी आपले काम पूर्ण केले होते. संभाजी महाराजांना माहीत होते की मुघल सैन्य त्यांचा पाठलाग करेल. त्यांनी आणि हंबीररावांनी एक हुशार योजना आखली. त्यांनी सर्व संपत्ती घेऊन मुघल सैन्य पोहोचण्यापूर्वीच शहरातून वेगाने पळ काढला. मुघल सैन्याने मराठ्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण मराठे खूप वेगवान होते आणि त्यांना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांची पूर्ण माहिती होती. ते डोंगरात असे गायब झाले की मुघलांना त्यांचा पत्ताच लागला नाही. संभाजी महाराज आणि त्यांचे शूर सैन्य प्रचंड संपत्ती घेऊन रायगडावर परतले. या विजयाने संपूर्ण हिंदुस्थानात संभाजी महाराजांच्या शौर्याचा आणि बुद्धिमत्तेचा डंका वाजवला. या संपत्तीने त्यांना स्वराज्यासाठीचा लढा पुढे चालू ठेवण्यास मदत केली.